वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. उद्धरुनिया ते खेचरी विजय झाला कपी केशरी. येरी राहोनी गगनांतरे मधुर स्वरी अनुवादे.
गौरीपुत्र गजानन, कौसल्यापुत्र रघुनंदन, रुई आणि परिसरातील जमलेल्या मायबापाला नतमस्तक होऊन शक्ती प्रसंगातील चौथ्या अध्यायाला सुरुवात झाली. एवढा व्यवस्थित टाइम आहे आता गणेश मामा, ह्याच्या पुढे टाइम बिघडल न बिघडल पुढच्या वाचक सूचकावर राहील. गाववाल्याने अगदी तंतोतंत टाइम आणून दिलाय. आता टायमाचा कसा उपयोग करायचा पुढचे वाचक सूचक करतील, मी काही सांगत नाही. मागच्या अध्यायामध्ये एका मगरीचा उद्धार झाला आणि मगरीने शरीर गेलं, पूर्वज शरीर मिळालं आणि ती अप्सरा स्वर्गामध्ये थांबली आणि मारुतराला बोलत होती. महाराज, त्या बाईचं एकच म्हणणं होतं, ज्याच्याकडून माझा पूर्ववत देह मिळाला मग ते माणूस कोण असेल, ओळख करून जावं, अप्सरेचं म्हणणं होतं. आणि गोड आणि मधुर शब्दानं अप्सरा बोलू लागली कोणाला? मारुतराला. या ओळीमध्ये दोन टप्पे सांगतो ऐका. अप्सरा मारुतराला बोलतीया, बाई गड्याला बोलताना कसं बोलावं हे दहा पाच ओव्या बायांनीच ऐकावं. आणि बाईला बोलत असताना गडी कसा बोलतो मारुतराय अप्सरेला, हे एकूण एकाची सांगड या अध्यायामध्ये तुम्हाला एक दहा पाच श्लोकामध्ये ऐकायला मिळत. खेचरीचा उद्धार झाला, पूर्ववत शरीर मिळालं, आकाशामध्ये थांबली आणि मारुतराला गोड शब्दानं बोलू लागली. बोला.
तुझी या उपकारा हनुमंता काय म्या उतराय व्हावे आता. काही विनवीत तत्वता सावधानता परिसावे.
अप्सरा म्हणती, मारुतराया तुझे उपकार माझ्यावर आहेत. कोणते उपकार आहेत? मी खेकडा होऊन मगर होऊन या डोहामध्ये पडले आणि तुझी वाट बघू लागते. म्हणले ऋषीनं सांगल्याप्रमाणे मारुती कवा येईल, मारुतराचा स्पर्श माझ्या अंगाला कवा होईल आणि माझा उद्धार कधी होईल वाट बघू लागते.
अप्सरा बोलत लागली, मारोतराव तुम्ही आलात आणि तुमच्या पायाच्या स्पर्शाने माझा उद्धार झाला. संत चरणीचे रज लागताची सहज, वासनेचे बीज जळोनी जाय. भोळा भोपळा इळ्यावर पडो, इळा भोपळ्यावर पडो, चिरणारच. मगरीचा शरीर मारोत्राच्या पायाला लागो किंवा मारोत्राचा पाय मगरीच्या शरीराला लागो, मगरीचा उद्धार झाला. आणि मगरी म्हणते, मारोत्रा तुझे उपकार माझ्या डोक्यावर आहेत, मी तुझे ऋणी आहे आणि ऋणमुला ऋणमुक्त व्हायचं आहे, मी कसं होईन हे प्रयत्न करू लागले.
तू आनंद वाटू वीर होसे, कळिकाळात दृष्टी नानसे, त्याही वरी राम स्मरणेसी अहर्निशी डुलत.
या ओळीमध्ये बाई अप्सरा म्हणते, मारोत्रा तू आधट दाटुगा वीरवशी म्हणजे कसा, या पृथ्वी तलावर कोणालाही ऐकणार नाहीस. ऐकून घ्या, या बाईचं काम मारोत्रानं केलं. बाई म्हणून आले, तू आधड दाटुगा वीरवशी. मग या बाईनं म्हणल्यामुळं आधड दाटुगा वीर मारोत्रा झालेत काय? नाही महाराज, पहिलंच आहे इथं. पण बाईचं एक तळमळ होती की ज्यांनी माझ्यावर उपकार केले त्या माणसावर अपकार फेरण्या करण्यापेक्षा उपकार फेडणं होत असेल तर अपकाराच्या गोष्टी न करता उपकाराच्या बाबतीमध्ये बोलू लागली. मारोत्रा तुम्ही जगामध्ये तुम्हाला कोणी जोडी नाही, आदट आहात तुम्ही, दाटुगे आहात, कधी काळाला शिक्षा करणारे आहात. मारोत्राला मोठेपणा दिली महाराज. कोण? अप्सरेनं. मारोत्रावर बघू लागले. अजून काय म्हणते?
राम नाम स्मरणा पुढे विघ्न कायसे बापुढे, आश्चर्य देखिले वारे कोडे, ते तुझ पुढे सांगेल.
श्री राम नाम स्मरणा पुढे विघ्न कायसे बापुढे. अरे ज्याच्या मुखामध्ये देवाचं नाव आहे ना, केवढे संकट आलं तर काही करू शकत नाही. तू नामधारक आहेस. अप्सरा मारोत्राला बोलते, मारोत्रा मी एक बघितलंय नवल, आणि नवल बघलेला मी तुम्हाला सांगतो. मला सांगा, ह्या बाईलाच नवल दिसलं, पण मारोत्राला तिथं काही नवल वेगळं सगळं दिसलं. मी आता मी सांगतो तुम्हाला टप्प्या टप्प्यानं. बाई म्हणती, मारोत्रा आश्चर्य देखील वाडे पुढे आणि ते तुझं पुढे मी सांगेन. मला एक नवल दिसलंय ते सांगतो ऐक.
तू भावात श्रीराम भक्त,
हो
नेनसी कपटाची मात, निष्कपट तू कपिनाथ, राम देखत सर्वत्र.
बर. अप्सरा बोलू लागली, विधन मालिनी नावाची अप्सरा म्हणते, मारोतराया तुम्ही भावार्थी आहात. माय डोळे लावू नको की हे साडे दहा वाजले, उगा डोळे लावायची सवय, काही टाइम झाला नाही काही नाही. डोळे लावणार गेल तर लावतात, अवघड आहे. उघड डोळे लावित जाऊ नये कुठे बी. आळस हा कुटुंबाचा वैरी आहे आणि ते कुठे येते म्हणलं तर परमार्थाच्या जागीच येते, दुसरीकडे येईना. रात्र जाईल महाराज घरी बोलत बसलं तर. ऐकल्या का कोणाचं? लोकाचच. परमार्थाचं ऐकत असताना आळस येते. माफ कर माय, मी म्हणलो तुला चूक झाली माझी. बेशक झोपायचं असेल तर इथून उठून जाईन घरी झोप, मी काही म्हणणार, पण इथं झोपायचं नाही. भावार्थी आहेस, श्रीरामाचा भक्त आहेस, म्हणून मला कळकळ वाटते. बुडत हे जग.
देखवेना डोळा
अरे तू मारोतराया बुडणार आहेस का? माझ्यावर तुम्ही उपकार केलात आणि तुम्ही बुडणार आहात, हे वाईट गोष्ट आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते ऐका.
विनवितासे मी तुझ प्रती, सावध के कपिपते, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानवा.
अप्सरेनं स्वर्गामधून दोन्ही हात जोडले महाराज मारोतराला. विनवी तसे मारोतरा तुला माझी विनंती आहे. काय गरज आहे विनंती करायची? मारोतराला काही हो इकडे, मारोतराकडे उद्धार झाला, काम संपलं. मग मारोतराची या बाईनं का काळजी घ्यावं? अरे वर्षानुवर्ष वर्षाविताच्या वीत या डोहामध्ये पडले होते आणि तुझ्याकडून माझा उद्धार झाला आणि त्या उपकाराची परतफेड करायची बाई बोलू लागली. कोणाला? मारोतराला. मला सांगा, बाई बोलताना गप्पा ऐकत जाऊ. सोमवारी गेलेल्या मी बाजारला निघालो, थैली दे म्हणून. थैली दिली, थैली घेऊन विचारली, थैली घेऊन चल्या, पण घरातलं काय काय संपलंय तुम्हाला माहित आहे काय म्हणली. परतून आलो मी, दर्जाच्या बाहेर गेल्यावर सांग म्हणलं. पुढचं कागद भरलं, बाजार सांगली, पाठी मागचं भरलं, पण बाजार सांगायचं संपलं. बाईचा ऐकाव की ऐकू नये? बाईचा ऐकावं महाराज जरूर. ह्या बाईला जर हे कागदावर एवढा नाही बाजार सांगालीस काय, एवढा आज आणलं होते काय म्हणलं तर नक्की भांडण होते.
अजून काही सांगलं तर ऐकावं, आपणाला जेवढं आणायचं आहे तेवढंच. भांडण होईना महाराज, भांडण जवळ आलेलं दूर जाते. अप्सरा नावाची बाई मारोतराला बोलून आली. आता बाईचा ऐकाव की ऐकू नये, मारोतराव विचारात पडले. आताही माणसं म्हणतात, काय हो बाईचं उगा ऐकत बसले तुम्ही, बाई काय बी सांगते. बाई कधीच काय बी सांगणार, खरं तेवढंच बाई सांगते, पण आम्हाला खरं ऐकायची सवय नाही, म्हणून त्या बाईचं आम्ही ऐकणार. सांगू मला उद्या जायचंय टिकल्याला, आणि ते आहे तर घरच्याच्या भाषेचे टिकले. सकाळी कवा येता तुम्ही गडबड दिसाली, कुठं चल्या? मी म्हणलो रुईला चलाव. रुईला जाण्याकरता जमना काय म्हणाली. बाईचा ऐकाव की ऐकू नये. आता पोतीला जाताना जर जायना तर जमना काय म्हणते, तर तिचा ऐकाव काय म्हणालो. कधीच ऐकू नये महाराज असलं बोलावं. एका बाईनं जीव तोडून चांगलं महाराज या रामायणात सीतेला उचललं, हरण केलं आणि लंकेमधून सीता अशोकवनात ठेवली. मंदोदरीनं विचारलं, महाराज ऐंशी हजार बायका असताना हे बाई कशाला आणल्या? गुळाच्या रोट्या करतो, थैली टाकतो आणि मी सोबत येऊन सीतेला घेऊन रामाच्या हातात देऊन रामाचे पाय धरतो, जमते काय? बाईचा ऐकाव की ऐकू नये? ऐकाव महाराज, जरूर बाईचं ऐकाव. ऐकलंय काय? नाही महाराज, कोणा कोणाचं लय जणाचं ऐकलं नाही, बाईवरच बोलायचं आपल्याला. बाईचं नाही ऐकलं म्हणून महाराज सीता नावाची देवी अशोकवनात नाही ठेवली, लंकेत न ठेवता अशोकवनात ठेवली. कुंभकर्णानं सांगलं, अतिकानं सांगलं, सगळ्यानं झालं. बाईचं ऐकायची ह्याच रामायणात येळ आली. बाईला द्यायचं असेल तर देऊन टाकाव, पण बाईला देतो म्हणत राहू नये. शुक्राच्या युद्धाला गेलेल्या वेळी, शुक्राच्या युद्धाला गेले, बायको किती बी लाडकी झाली तर मारामारीला न्यावं काय म्हणालो. गड्यानं सोबत घेतली महाराज युद्धाला, बाईनं मदत केली, हात मोडला, घरच्या माणसानं मदत केली म्हणून काय बी देतो म्हणावं काय? राजा दशरथाने म्हणलं, तुला काय वाटतं ते मागायचं ते माग, मी प्रसन्न द्यायला तयार. बाई हुशार महाराज. बाईनं म्हणले, आपलं काय परक्याचं नातं नाही, मी जेव्हा मागन तेव्हा देताल, तुम्ही काय बाहेरचे माणसं हो काय? आणि ज्या बाईनं मागलं त्यावेळेला राजा दशरथानं पाय धरलं महाराज. कोणाची?
बाईची.
बायकोचे पाय धरले महाराज.
धराव की धरून ये म्हणालो.
धरणे.
सांगतो ऐका सिद्ध करून. देव जोडे तरी करावा अधर्म.
आधार.
महाराज बाईचे पाय धरले आणि माझा राम वनवासाला पाठवू नको एवढंच कर. ऐकली का महाराज? नाही ऐकली. बायकोचा ऐकाव की ऐकू नये. तुम्हाला उगाच सगळ्याला उलट सुलट रामायण सांगायला. अप्सरा म्हणते तू भावार्थी आहे, श्रीरामाचा भक्त आहेस आणि मी नवल बघितलंय ते तुला सांगतोय.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्यालागी उद्युक्त, अति संकटी दुरपंथ क्रमोनी येथ आलासे.
महाराज तुम्ही भावार्थी आहात, श्रीरामाचे भक्त आहात आणि फार दुरून आला, तुम्हाला श्रम झाला. कोण म्हणाले? बाई म्हणाली महाराज. कोणाला? मारोत्राला. मारोत्रा मी तुम्हाला सांगतोय का?
ज्याशी म्हणती परम साधो, तो हा कपटी महामहेंदो. झालं राक्षस दुर्बुद्धू, तुझ छळवाद करू आला.
बाई हात जोडून म्हणते बाबा मारोत्रा, ज्याला तुम्ही महाराज म्हणता ते महाराज नव. पोथी वाचिल्यानं महाराज म्हणता काय म्हणली बाई? म्हणू नका म्हणली. सांगतो तुम्हाला ऐका. आकरी खाल्लाकडं गावातलं घर आणि त्याच गावातलं आकरी वरलाकडं घर. दिवसभर गाडी गडी गावामध्ये राहा, गावात फिरत राहा महाराज. गावात कोणाच्या घरी काय झालंय गड्याला कधीच कळणार. घरात बसलेल्या बाईला डिटेल पत्ता महाराज बाहेरच आहे ना दर्जेच्या. कसं कळत असेल म्हणालो. रात्रीला जेवाय वाढली मालकाला जवळ बसली आणि मालकाला म्हणते, मालक तुम्हाला काही माहित आहे काय? ह्याला मला काही माहित नाही. दिवसभर गावात होते आणि तुम्हाला कसं माहित नाही? काय झालंय? फलाण्या गणेश पाटलाच्या घरी नसंगस. कोणाला पत्ता महाराज? गावात राहून पत्ता नाही, घरात राहून कवा लावून सगळा पत्ता महाराज. बाई म्हणते मारोत्राला महाराज ओळखू आला नाही. बाई म्हणते त्याला महाराज म्हणता, महाराज नव ढोंगी होय, साधू नव्हे म्हणे, साधूच्या वेशात बसलेला राक्षस होय. कोण म्हणाले? बाई म्हणाली महाराज. महाराज गड्याला कधीच ओळखू आला.
महाराजाला बाईनं वळखिले शिवाय राहिलं. बाई डिटेल सांगते, महाराज नव्हा, त्याच्यावर विश्वास टाकू नको.
रावणाचा परम आत्मा प्रतिज्ञा करोनी येथे ठाकून आला द्रोण पर्वत छळनार्थ तुझा लागे.
रावणाचा हप्ता आहे आणि रावणाच्या पुढे प्रतिज्ञा करून द्रोणांच्या नावाच्या पर्वताला जायची बोली करून हा आलेला ढोंगी साधू आहे. कोण म्हणाले? विद्युन्मालिनी नावाची अप्सरा मारोत्राला आकाशातून बोलू लागली.
आकार राक्षस
बर
ब्राह्मण रूपे तापस धरून आला तापस वेश आती दुर्धर्ष महापापे.
मारोत्रा काळमी नावाचा राक्षस आहे आणि साधूच्या वेशामध्ये बसलाय, तुला फसवणार आहे. मारोत्रा या ढोंगीवर विश्वास टाकू नको. एवढं डिटेल बाई सांगाले महाराज. हा बाई कशी असेल ही अप्सरा, एवढी माहिती देते महाराज. मारोत्रा ऐकू लागले, हे बाई अजून काय म्हणते?
शनयाचा विश्वास धरी छळ न करी लक्षणा धरी छळ छापले आची मिराशी बहुमायेशी जाणतो.
चटका चुटकी केगामती भानामती सगळ्या जादू याच्याकडे आहे आणि हा नक्की तुला फसवण्यासाठी आलाय. कोण म्हणले महाराज? अप्सरा नावाची बोलते महाराज. आकाशामधून मारोत्रा म्हणतात, मनाला हे बाई सांगायला खरं असेल काय? मारोत्रा शाणी होते. मारोत्रा म्हणतात या बाईचं बोलणं संपल्याशिवाय आपण बोलू नये. काय विचार असेल मारोत्राचा? मारोत्रा म्हणतात हे बाई अजून काय बोलते ऐकावं. काय बोलते?
जव उदयाये सुभानो तव गोवा कपिनंदनो कामारवा शिंतरुनो ऐसा पण करून आला.
का ऐसा रावणाच्या सभेमध्ये मारोत्राला मारतो नसेल तर मारोत्राला सूर्य उदय होतेपर्यंत मी थांबवतो. दोन बाजूनी विचार करून आला, ह्याच्या दोन बाजू अजून दुसऱ्या दोन बाजू, मारलं तर इनाम आणि मेलं तर मोक्ष. दोन बाजूनी विचार करून आला मारोत्रा, या ढोंगी साधूवर विश्वास ठेवू नका.
सत्यमानी माझे वचन
हो
पती महापापी दुर्जन न मारिता करील विघ्न सत्य जान कपिनाथा.
विधून मालिनी नावाची अप्सरा सरळ सांगली महाराज, सांगून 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 कटाळी, सरळ सांगून टाकली डायरेक्ट. महाराज हा साधू नव, साधूच्या वेशात बसलेला राक्षस. तुका म्हणे मावेचे हे मैंद आणि त्यापाशी गोविंद नाही नाही. आषाढीला मारी घेऊन कार्तिकीला काढणारा हा साधू आहे, याच्यावर विश्वास ठेवू नको. गळा खरडून बाई बोली महाराज. कोणाला? मारोत्राला बोलली. मारोत्रा म्हणतात अजून काही बोलते काय? बाईनं सरळ सांगलं, ह्याला वेळ लावू नको, मार मार म्हणल्याबरोबर मारोत्रा वरी बघले. कोणाकड? ह्या बाईकड. मारोत्रा म्हणतात ह्या बाईचं आणि या महाराजाचं भांडण झालं असेल कवा तरी, हे महाराज बाईला ऐकत नसल, ह्या बाईनं या महाराजाची मला चाडी लावित असल आणि माझ्याकडून या महाराजाला मारायला लावित असल. अरे बाप रे, म्हणजे ह्या बाईवर विश्वास ठेवायचा ठरवलं मारोत्रानं ह्या ओवीत. आता दुसरी ऐका ओवी.
ऐसे बोलूनी सुंदरे गेले अंतरिक्ष गगनांतरे, चाकाटला तो अंतरी कपी केशरी अति विस्मिता.
अप्सरा म्हणली माझा ऐको की न ऐको, माझ्यावर ज्यांनी उपकार केले त्याला आपण सांगायचं तेवढ्या परत फेड म्हणून उपकाराचे आपण सांगितलं. मारोत्रा ऐकोत किंवा नाही ऐकोत माझं काही देणं घेणं. बाई कट्टाळी महाराज, कटाळ देतो वाट बघायचं. कधीच बाई कटाळ देतो वाट बघून घरची. एक बार कटाळली ना हम्म सगळं गेलं महाराज. बाईचं ऐकावं काय कोणी विचारात पडले. बाई म्हणजे या महाराजाला मार. बाईचं ऐकून जर मारावं आणि जुनार जुगारीचा उद्या अठ्ठावीसाचा हात्मा महात्मा माझ्या हातून जर मृत्यू पावला तर पातक माझ्या डोक्यावर बसेल. मारोत्रा विचार केले. बाईला सांगितले, मारोत्रा तुला मी सांगायचं तेवढं सांगले, माझा आई किंवा नकोय. बाई टन करू लागली, वर जाऊ लागली. अजून काही बाई बोल
गेले असता स्वर्गांगणा आश्चर्य वर्तले कपी नंदना, विचार धरिला निजमना,
आश्चर्य हो वा,
दुष्ट हनना लागोने.
अप्सरा सांगली महाराज. महाराज माझा ऐका किंवा नको ऐका, अप्सरा निघून गेली आकाशामध्ये. आठवण कवा की बाईची सांगतो तुम्हाला. संक्रांतीला बाई निघून जावं, घरची घेऊन जावं बाहेरचे ना, पंधरा दिवस येऊन तवा घरामधला कचरा पडलेले भांडे पिलट बघल्यावर आठवण येते, आणि जवळ असल्यावर त्या बाईची किंमत कळत कळत नसते. अप्सरा सांगली स्वर्गात निघून गेली. मारोतरावर बघू लागले.
सपाहे स्मरोनी रघुनाथा, राक्षस दुष्ट अवलोकिता, समूळ उडाली कपटता, श्रीराम दूता चली भेने.
मारोतरा म्हणजे बघाव तर बघाव. मारोतरा बघू लागले महाराज कोणाकड? महाराजाकड. महाराज रटीला दिसू लागला होता तो महाराजात बदल झाला. कसा?
देखना होनिया दे, पाहणे पाहता ठाये, दृशा दृश्यत्वाची नाही, दृष्टा तोही हरपे.
हो वेगळे. बाईनं महाराज नवा म्हणल्यामुळं मारोतराला देखणा व्हावं लागलं. महाराज देखणा भुवनी या देही, पाहणे पाहताची ठाई, डोळे हो तुम्ही घ्या रे सुखा, पहा विठोबाचे मुख. दिसलं काय महाराज? दिसत नाही तिथं महाराज रटीला. काय दिसलं? निष्ठूर राक्षस दिसू लागला. मारोतराव बघू लागले. मारोतराव दुसऱ्या ओवीत म्हणतात, काय म्हणतात?
दृष्ट हरपलिया पाहे, दर्शन नुरेची काही, भावनेची ठाव नाही, वेगळे काही दिसेना.
वेगळं काही दिसत नव्हतं महाराज. बाईनं सांगलेली प्रत्ययाला गोष्ट येऊ लागली. मारोतराव बघू लागले. चला,
दृष्टा होय परिधी नजरी भाषे दृश्याचे भान झाले अति पुढची बोलून कपट चिन्ह ते ते कैचे.
कपट चिन्ह तिथं राहील कसं महाराज? देखणा होऊन मारोतराव बघू लागले. दिसणारी वस्तू बघणारा, दिसणारी वस्तू आणि तिथं पाहणारा अंतर्दृष्टीने बघितल्याच्या नंतर त्रिपुटीचं भान झालं. मारोतराला पुढची एक
एक राम नामासाठी उडती कपटाची आकोटी, तो श्रीराम कपी संनिष्ठे कपट गोष्टी तेथे कैचे.
एकच बार देवाचं नाव घेतलं महाराज, कपटाचा लेस नाही, सगळं कपट निघून गेला. काय कमी पडणार आहे महाराज तिथं? नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी ऐकिला. एक बार देवाचं नाव घेतलं महाराज आणि देखणा होऊन बघू लागला, राक्षस दिसू लागला महाराज. महाराज नावाची डिग्री गेली.
निर्धारणी पाहे तो कपींद्र, दिसे राक्षस भ्यासुर, महापापी दुराचार, यासी सत्वर मारीन.
मारोतराला महाराज रटीला दिसत नाही, राक्षस दिसला. बाईनं सांगलेलं खरं वाटलं. मारोतराया राक्षसाला मारायला तयार झाले.
तेने साधोनी पुरुषार्थ करू आला माझा घात, आती बळी रामदूत याचा निपांत करीन.
बर, मारोतराव म्हणतात मी आतुर बळी आहे, या त्रिभुवनामध्ये मला जोडी नाही. आणि बाईनं सांगलेली गोष्ट मला खरी वाटली. या ओवीचा अर्थ एकच, कोणी जरी सांगलं तर त्याची परीक्षा घेऊनच कामाला लागावं. बाईनं सांगल्यावर सुद्धा बाईवर मारोतराने विश्वास ठेवला नाही. मारोतराच्या नजरेला राक्षस दिसला, मारोतरा मारायला तयार झाले.
आयसे बोलोनी कपिंद्र, आला राक्षसा समोर, बोल बोलो निष्ठुरा सोय वानर सरसावला.
मारोतरा बघितले, राक्षस मूर्ती दिसली, मारोतरा मारण्यासाठी तयार झाले आणि महाराज नावाची पदवी गेली. राक्षस दिसू लागला. सांगतो ऐका आता तुम्हाला, कोणताही धंदा टाकायचा असेल तर एक दोन लाख रुपये खर्च येते महाराज. किती बारीक धंदा टाका, एक लाखाच्या वरून. आणि महाराज नावाची जर पदवी घ्यायची असेल, धंदा टाकायचा असेल महाराजाचा, तर कुठलंच भांडवल लागत. मग तुम्हाला काय लागते? गोपीचंदाचा एक खडा आणि बुक्याचा पुडा, दोनच गोष्टी. महाराज झाला महाराज, महाराज होता येते, पण महाराज की टिकविता येत.
पोथी वाचविता येते, पोथी सांगता येते, पण वागता येत. पोथी सांग वाचिता ना ते ना, पोथी सांगता ना ते ना, पोथी ऐकून वागता ये जाऊ. एका माणसाने मला म्हणलं पंचवीस शक्त्या झाल्यात माऊली म्हणलं आमच्या, पंचवीस नाही पन्नास झाले असतील, परिवर्तन किती झालं हे महत्वाचं आहे. शक्त्या महत्वाच्या नाहीत, किती झाल्या याला महत्व नाही. मारोतराव म्हणतात महाराज आहे ना, सुंदर पोथी वाचवली, सुंदर भजन केलं, सुंदर भागवत सांगलं महाराज, पण एक बार जीवनात पाऊल वाकडा पडला की त्याचं भागवत संपलं, महाराज की संपली. महाराजाचं पितळ उघडं पडलं, राक्षस दिसू लागला, मारोतराव मारायला तयार झाले. महाराज
अरे पाप्या निशाचरा झने पळशी दुराचारा, तुझ्या करीन मी संहारा, कपटाचार सांडी परदे.
मारोतराव कपट्या रात्रीच्या वेळा फिरणाऱ्या राक्षसा चोरा तुला मी आता मारतो. मारोतरानं सावध केलं महाराज. मारोतरा झोपीत मारायचे नव्हते, इंटिमेशन दिलं कोणा मारोतराने, तुला मी मारायला आलो, तयार हो.
ऋषी रूप धरणी तापस करो आलाशी छळनास, आता होई सावका.
बर.